भारतीय संविधान दिन आज कोल्हापूर जिल्ह्यात उत्साहात आणि गौरवात साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टी, क्रांतिगुरू लहुजी साळवे प्रतिष्ठान, शिवाजी विद्यापीठ तसंच सामाजिक संस्थांच्या उपक्रमामुळे शहरात संविधानाच्या मूल्यांची पुन्हा एकदा उजळणी झाली. भारतीय संविधान दिनानिमित्त आज कोल्हापुरात विविध ठिकाणी अनेक उपक्रमांनी लोकशाहीचा सन्मान करण्यात आला. ऐतिहासिक बिंदू चौकात भाजपच्या वतीनं संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्यांना खासदार धनंजय महाडिक आणि जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. संविधान प्रतिमेचं पूजन करून संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. भारतीय संविधान हे केवळ एक कायदेशीर दस्तऐवज नसून ते देशाच्या आत्म्याचं प्रतीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भाजप सरकार संविधानानं दिलेल्या लोकशाही मार्गावर दृढपणे कार्यरत असल्याचं खासदार धनंजय महाडिक म्हणाले. या कार्यक्रमाला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. क्रांतिगुरू लहुजी साळवे प्रतिष्ठानच्या वतीनं ऐतिहासिक बिंदू चौकात संविधान दिन साजरा करण्यात आला. प्रतिष्ठानचे विधी सल्लागार ॲडव्होकेट दत्ताजीराव कवाळे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. प्रतिष्ठानच्या उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते आणि तरुण कार्यकर्त्यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन केलं. शिवाजी विद्यापीठात प्रकुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि जवानांना पुष्प अर्पण करून श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.